पर्यावरण अ, जनजागरण अभियान म्हणून हा उपक्रम अ, आम्ही अग्निकाष्ठ अ, च्या स्वरूपात सुरू केला पहिल्यांदा, की वृक्षतोडीला लगाम पडावा आणि पर्यावरण रक्षण व्हावं या हेतूनं हा उपक्रम आम्ही सुरू केला. गेली दोन वर्ष हा उपक्रम आमचा चालू आहे आणि हळूहळू आता नागरिकांचा सुद्धा त्याला प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे. आपला हा जो उपक्रम आहे, ह्या उपक्रमाचं व माझी वसुंधरा म्हणून केंद्र सरकारचं जे अभियान आहे त्या अभियानाचं सुद्धा कौतुक झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला त्या निमित्तानं नगरपालिकेला एक कोटी रुपये त्यांनी दिलेले. तर ह्याचा उपयोग करून आम्ही काय केलं, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासनं अग्निकाष्ठमध्ये जे दहन होईल ते दहन वि विनामूल्य करायचं नगरपालिकेने निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं आता आमचं हे ॲक्टिव्हिटी आता खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. अ, बऱ्यापैकी वृक्षतोडीला लगाम ह्या उपक्रमानं मिळत आहे. भविष्यामध्ये सुद्धा आमच्या या समितीच्या वतीनं आम्ही बाकीसुद्धा मटेरियल हे विनामूल्य नागरिकांना द्यायसाठी आमचे प्रयत्नशील आम्ही आहोत. त्याशिवाय हा संपूर्ण जो स्मशानभूमीचा जो परिसर आहे हा सुशोभीकरण करणे, नीटनेटका करणे, इथं अ, ह्याच्यात दहनासाठी किंवा दहाव्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या इथंच उपलब्ध होतील यासाठी आमचं नियोजन चालू आहे. <clears throat> त्या दृष्टीनं आता आम्ही फुलझाडं, पुन्हा अ, तुळस, माका हे सुद्धा इथं आम्ही लावतोय की जेणेकरून नागरिकांनी नुसतं इथं यावं आणि आपापले विधी पूर्ण करून निघून जावं. पण नागरिकांनी ह्या संपूर्ण स्मशानभूमीचं स्वच्छता राखणं, त्याचं पावित्र्य राखणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण ही जी स्मशानभूमी आहे ही स्मशानभूमी म्हणजे प्रत्येक माणसाला त्याचा शेवट इथंच होतोय आणि तो शेवट चांगल्या वातावरणात आणि चांगल्या अ, निसर्गमय रात वातावरणात व्हावा हे आमच्या समितीची अ, समितीचं नियोजन आहे आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
ए,
ए विजय.
पर्यंत त्या दीड दोन वर्षाच्या कालावधीमध्ये साधारण चारशे एक बॉड्या ह्या अग्निकाष्ठ मटेरियलमध्ये दहन झालेले आहेत. म्हणजे चारशे झाडं वाचली. चारशे झाडं वाचवण्याचं काम हे आमच्या समितीनं केलेलं आहे. निव्वळ दहन होणं ह्या हिंदू धर्मात दहनाची प्रथा आहे, पण त्याचबरोबर अनेक काही प्रथा आहे की तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी माती सावडणं. तर माती सावडताना जे काही विधी असतो ते फुलं किंवा अक्षता म्हणजे तांदूळ वगैरे जे काय असतात ते सुद्धा त्या ठिकाणी त्या जागेवर टाकण्याचा प्रथा असते. पण ते लोक लांब असतात, ते टाकत असतात. पण त्या ठिकाणी ते आपल्याच जे एक आमच्या दृष्टिकोनात तो जो विधी आहे ते मृतात्म्यास शांती लाभण्यासाठी म्हणून विधी आहे. तर असं असताना ते खाली जमिनीवर पडतात तर त्यावर चालत माणसं जात असतात. म्हणून आम्ही पहिल्यांदा ह्या ठिकाणी त्यासाठी कुंड तयार केली, बारकी हे केले तयार अग्नी.
अग्निकाष्ठ अग्निकाष्ठ आणि त्याची बाहेर जाऊन ते एक पोतं आणून ठेव. बाहेर घ्या पोतं.
नाही नाही, तिथं चालू गॅस बरोबर.
हा.
त्याशिवाय तिस त्याशिवाय तिसऱ्याला पिंड लागती आणि ती मातीची पिंड तयार करून ती तिचे पूजन केलं जातं. पण त्यानंतर काय होतं तर त्या तिसरा दिवस झाला की दहावा दिवस झाला की निघून जातात लोकांची मातीची पिंड ही डिस्टर्ब केली करावी लागते. म्हणून आम्ही दगडी आणि फायबरच्या पिंडी लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आहे. आणि त्या पिंडीमुळं आपलेच भावना आपणच दुखावणं हे योग्य नाही म्हणून आम्ही त्या केलेल्या आहेत. अशा अनेक उपक्रम आहेत. त्याचबरोबर ह्या ठिकाणी जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आपण स्मृतिवन उभा करतो. त्या स्मृतिवनामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंतचे स्टॅच्यू असणार आहेत. त्या ठिकाणी पाचवे असणार आहे, कारंजे असणार आहेत, अभ्यासिका असणार आहे. अशा अनेक योजना आमच्या आहेत की त्यामुळं त्या ठिकाणी एक वेगळं वातावरण निर्माण होईल. पण त्या स्मृतिवनातनं ही स्मशानभूमी दिसणार नाही लोकांना. बाबा वेळ लाग काही काही वेळेला एखादी बॉडी यायला वेळ लागत असतो किंवा आणखी कशा, तर त्या स्मृतिवनात जाऊन बसलं की त्यांना शांतता वाटेल आणि इथलं वातावरण त्या स्मशान शांतता म्हणतो किंवा स्मशानातली जी हे असते ती त्यांच्या डोक्यातनं निघून जावी आणि एक ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्मिती व्हावी यासाठी आमची समिती प्रयत्न करते.
त्यावरतीच आहे, ते यायला लागले. कृष्णा नाक्यावरती आहे. वसंत आहे की इथंच आहे. हो हो हो. बरोबर.
नम नमस्कार. आता हे आता माझ्या हातात आहे ते आम्ही त्याला अग्निकाष्ठ हे नाव दिलेलं आहे. हे टाकाऊ वनस्पतीपासून ज्या शेतामधल्या ज्या किंवा काही फांद्या, काही पालेपाचोळा, बॅगॅस इत्यादीपासून हे तयार केलेलं हे आहे बायोवेस्ट असं हे मटेरियल, म्हणजे ह्याला आम्ही अग्निकाष्ठ नाव दिलेलं आहे.
बघा,
आता हे कशासाठी केलं आहे तर हा आपण म्हणतो आपल्या जगामध्ये सध्या पर्यावरणाचा ऱ्हास मोठ्या प्रमाणावर होत आहे, तर त्याचं मुख्य कारण असं म्हणता येईल की जा मोठ्या प्रमाणात होणारी झाडे तोड. या झाडे तोडीला आड्या आळा आपल्या परीने आपण कसा घालूया, मग आम्ही विषय घेतला की आपण काय करता येईल आपल्याला, तर ती गॅस धायनी किंवा इलेक्ट्रिक धायनी आपल्या गावच्या मानाने त्या एवढा मरण मरण रेशो आपल्याकडे नाही. मग त्यासाठी मग हा पर्याय आमच्या समोर आला की हे अग्निकाष्ठ वापरूया आणि यांनी झाडे तोडीला आळा बसणार आहे. मग ह्या प्रकारचं मटेरियल हे टाका वनस्पतीपासून केलेलं हे आपल्या भागात अनेक ठिकाणी ह्याचे कारखाने आहेत आणि सहजपणे हे उपलब्ध होणारी वस्तू आहे. आणि हे केल्यानंतर साधारण एक दोनशे किलोमध्ये हे दहनक्रिया होती. ह्याचा लाकूड आपण घेतलं तर साधारण तीनशे किलोच्या पुढं आणि त्या लाकूड प्रक्रियेत सगळा खर्च पाच सहा हजार रुपये होतो. तर या दीड ते दोन हजार रुपयामध्ये मी लोकांचे पैसे पण वाचतात, पर्यावरणाची हानी पण टळती, झाडे तोडीला पण आळा बसतो. असं हे मटेरियल हे आमच्या समितीने असं ठरवलं की ह्याचा आपण वापर करूया आणि पर्यावरणाला जी आता जो ऱ्हास होतोय त्याला आळा बसवण्याचा आपण प्रयत्न करूया. यासाठी कराडकरांनी ह्याला मोठा प्रतिसाद द्यावा आणि कराड नगर परिषदेनं यासाठी मोठी मदत केलेली आहे. आणि दुसरे म्हणजे ह्याची जी राख जी होणारी आहे यानंतर, पूर्वी आपण काय करतो, सगळे पोते भरून नदीमध्ये टाकायचो, तर ते विषय बंद करून नगरपालिकेचं एक खत उत्पादन केंद्र आहे, तर त्या सगळे इथं पोत्यात भरून आम्ही त्या ही राख सगळी ही नगर परिषदेकडं देतो आणि नगर परिषद त्याचा वापर खतासाठी करते. आणि ह्या रीतीनं आपण पर्यावरणाच्या हानीला हां आणि मी नदीचं प्रदूषण आपण टाळतोय, त्याप्रमाणे झाडांची तोड टाळतोय, असं ही आपल्या कराडमध्ये ही आमची समिती कार्य करत आहे.
नदीचं प्रदूषण.